नमस्कार सर्वांचे Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. पहा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी यांना 5 महिने त्यांचा कार्यकाल वाढवून मिळालेला आहे. या संदर्भात हे पंचायत समिती म्हणजे गट शिक्षण कार्यालय बीड यांनी काढलेले हे परिपत्रक आहे. पहा, यामध्ये असं काय आहे तर पहा, विषय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी यांना वाढीव कालावधीसाठी दिनांक 1 जुलै 2025पासून रुजू करून घेणेबाबत. म्हणजे 6 महिने कार्यकाल तुम्ही अगोदर पूर्ण केलेला आहे, नंतर तुम्हाला 5 महिने परत वाढीव मिळाला आहे, असे एकूण किती 11 महिने कालावधी तुम्हाला इथे देण्यात आला आहे. सर्वांना सूचित करण्यात येते की उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 अन्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली. या शासन निर्णयानुसार प्रशिक्षणार्थी यांना 6 महिने कालावधीसाठी प्रशिक्षण देण्यात येत होते. तसेच संदर्भ क्रमांक 2 व 3 अन्वये शासन निर्णय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणार्थीचा प्रशिक्षण कार्यकाळ 6 महिनेऐवजी 11 महिने करण्यात आलेला आहे. संदर्भ क्रमांक 3 अन्वये बीड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक व जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमध्ये अध्यापनाचे कार्य प्रशिक्षण 6 महिन्याचे घेतलेल्या उमेदवारांना नव्याने 5 महिन्याची मुदतवाढीचे आदेश प्राप्त झाले असून 1 जुलै 2025पासून देण्यात यावे असे सूचित केले आहे. त्यानुसार आपल्या शाळेत मागील 6 महिन्यासाठी जे प्रशिक्षणार्थी कार्यरत होते त्यांना पुढील 5 महिन्यासाठी 1 जुलै 2025पासून खालील अटी शर्तीवर आदेश देण्यात यावेत. एक नंबरची अट आहे, जे प्रशिक्षणार्थी म्हणजे ट्रेनी शिक्षक 6 महिन्यासाठी नियुक्त होते त्यांनाच पुढील 5 महिन्यासाठी आदेश देण्यात यावेत. ही पहिली अट. 2 नंबर, राजीनामा मयत प्रशिक्षणाला नकार देणाऱ्या जागी या कार्यालयाची परवानगीशिवाय नव्याने आदेश देण्यात येऊ नाही. ठीक आहे, ज्यांनी राजीनामा दिला आहे किंवा मयत आहेत किंवा ज्यांनी सोडून दिलं आहे अशांना कार्यालयाने जर परवानगी दिली तरच नवीन तो तिथे व्यक्ती घ्यायचा आहे. आधार व्हेरिफिकेशन व पोर्टलवर कागदपत्र अपलोड अनिवार्य असेल. ज्यांचे आधार व्हेरिफिकेशन नसेल त्यांचे मानधन व ऑनलाईन हजेरी अपलोड करता येणार नाही. त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित ट्रेनी शिक्षक यांची असेल. प्रशिक्षणार्थी ट्रेनी शिक्षकांचे आधार व्हेरिफिकेशन व त्याची डाऊन केलेली प्रिंटची एक प्रत शाळेला जमा असावी. सोबत दिलेले परिशिष्ट अ म्हणजे मुदतवाढ आदेश, परिशिष्ट क प्रशिक्षणार्थीचे प्रतिज्ञापत्र, परिशिष्ट ड मुख्याध्यापक यांचे प्रतिज्ञापत्र सह त्यांचे आधार कार्ड, आधाराशी संलग्न असलेले बँक खात्याचे पासबुक, निवड पात्रतेचे फक्त उच्च शिक्षणचे गुणपत्रक व प्रमाणपत्र, दहावीचे प्रमाणपत्र व मागील 6 महिन्याचे आदेश इत्यादी कागदपत्र केंद्रप्रमुख यांच्याकडे देण्यात यावे. अतिरिक्त कागदपत्र द्यायचे नाही. तुम्हाला पहा, हे मुदतवाढ आदेश हा एक तुम्हाला जमा करायचा आहे. ठीक आहे, हा आदेश आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देऊ, तिथे तुम्ही पहा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. त्यानंतर प्रशिक्षणार्थी प्रमाण प्रतिज्ञापत्र हे पण तुम्हाला मिळेल. त्यानंतर आस्थापनेचे हे पहा प्रतिज्ञापत्र हे पण आहे आणि रुजू करून घेण्याबाबत हे संपूर्ण तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलची लिंक देईल, त्यावर तुम्हाला हे संपूर्ण मिळून जाईल. ठीक आहे, धन्यवाद. Thank you so much.